T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
पिंपरी चिंचवडमधील धक्कादायक प्रकरण समोर आली आहेत. शहरातील क्रिएटिव्ह अकॅडमीच्या संचालकाला विद्यार्थिनीवर अत्याचार प्रकरणी अटक करण्यात आली. क्रिएटिव्ह अकॅडमीचे संचालक नौशाद अहमद शेख याने दहावीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. या प्रकरणी पीडितेच्या कुटुंबियांनी गुन्हा दाखल केलाय. पोलीस याचा तपास करत आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील रावेत कॉर्नर येथे नौशाद अहमद शेख क्रिएटिव्ह अकॅडमी ही निवासी शाळा चालवतो. दोन हजार एकवीसमध्ये पीडित मुलीच्या वडिलांनी तिला नववीमध्ये निवासी शाळेत प्रवेश घेऊन दिला होता. त्यासाठी पीडितेच्या वडिलांनी दोन लाख सव्वीस हजार रुपये मोजले होते. मुलींच्या हॉस्टेलच्या पहिल्याच मजल्यावर नौशाद शेख राहायचा. पीडित मुलगी चौदा वर्षांची असताना शेख याने मुलीवर अत्याचार केले. दोन हजार बावीसमध्ये फ्लॅटवर बोलावून पुन्हा अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. मुलीने शेख याला प्रतिकार केला, त्यावेळी त्याने पीडितेला धमकी दिली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.